श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. ताई, आमचा व्यवसाय खूप सुंदर खूप छान चालू होता, पण अचानकपणे काय झालं माहिती नाही. अचानकपणे आमच्या उद्योग व्यवसायाला कुणाची तरी नजर लागली, कुणाची तरी दृष्ट लागली, कोणीतरी आम्हाला काहीतरी केलं, नक्की काय बाधा झाली हे काहीच माहिती नाही. अशा भरपूर कमेंट्स यायला लागलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमचा उद्योग व्यवसाय वाढावा, आमच्या उद्योग व्यवसायामध्ये आम्हाला यश यावं, पूर्वीपेक्षा जास्त लोक आमच्या उद्योग व्यवसायाकडे आकर्षित व्हावेत, यासाठी एखादा उपाय सांग, अशा भरपूर कमेंट्स आल्या आहेत. त्यासाठी हा उपाय आहे. तुमचा उद्योग व्यवसाय छोटा असो मोठा असो असं काही नाही. अगदी एखाद्याची चहाची टपरी असेल, एखाद्याचं कटलरीचं दुकान असेल किंवा एखाद्याचं चांगला मोठा मॉल असेल किंवा मोठं शॉप असेल, काही हरकत नाही. उद्योग व्यवसाय छोटा मोठा काही नसतो, माणसाच्या मानण्यावरती असतो. माणूस कष्ट जर करण्याची जर त्याच्यामध्ये ताकद असेल तर शून्यातून कोट्याचाही व्यवसाय तो करू शकतो. फक्त जिद्द हवी. जे मी करत आहे ते सर्व छान आहे, स्वामी मला साथ देणार आहे आणि स्वामी मला यातून वरती नेणार आहे. एवढी जिद्द जरी असेल तरीही खूप आहे. आणि फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, निश्चित सर्व छान होणार आहे. कारण देणारा करता करविता सर्व स्वामी आहे, स्वामी आई आहे आणि ती सदैव आपल्या सोबतच आहे. म्हणून करताना फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. जो उपाय सांगणार आहे हा खूप छान अगदी सुंदर असा उपाय आहे, कोणीही करू शकता असा उपाय आहे. उपाय कधीही कोणीही करू शकता, पुन्हा सांगते. तर उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, बहुतेक दुकानांमध्ये म्हणा किंवा बहुतेक उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी जेथे तुम्ही जाता तेथे तुम्ही मारवाडी लोक म्हणा किंवा ते तेली लोक म्हणा, वाणी लोक म्हणा किंवा आजकाल आपली जी कोणी लोक आहेत, जे कोणी उद्योग व्यवसाय करतात, अगदी त्यांच्या दुकानांमध्ये किंवा शॉपमध्ये पण तुम्ही हे पाहिलं असेल की भरपूर लोक एका ग्लासमध्ये किंवा एखाद्या बरणीमध्ये पाणी भरून त्यामध्ये काहीतरी ठेवलेलं असतं. हे आपल्या पटकन लक्षात येत नाही नक्की हे काय आहे. तर तसाच आजचा हा उपाय आहे, तो मी सांगणार आहे. तत्पूर्वी पुन्हा सांगते, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तसेच कमेंट्समध्ये श्री swamisamartha जय जय swamisamartha असे लिहायलाही विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपला उद्योग व्यवसाय खूप छान प्रकारे चालावा, खूप लोक आपल्या उद्योग व्यवसायाकडे आकर्षित व्हावी आणि खूप आपण यामध्ये प्रगती करावं आणि आपण शून्यातून आपणही वर जावं असं प्रत्येकाला वाटतं. म्हणून आजचा हा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर एक काचेचा ग्लास, मोठा काचेचा एक ग्लास घ्यायचा आहे. त्या ग्लासमध्ये शुद्ध जे आपण पिण्यासाठी पाणी वापरतो असं अर्धा ग्लास पाणी भरून घ्यायचं आहे आणि एक येथे तुम्हाला लिंबू लागणार आहे. लिंबू व्यवस्थित असा घ्या, घेतानाच व्यवस्थित ताजा असा लिंबू घ्या, सुकलेला वगैरे घेऊ नका, कारण हा जो लिंबू आहे हा व्यवस्थित राहायला पाहिजे. म्हणून व्यवस्थित ताजा टवटवीत असा एक लिंबू तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आता उपाय कसा करायचा तेही सांगते. उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशीच करायचा आहे. इतर दिवशी तुम्ही हा उपाय करू शकत नाही, कारण शनिवारच्या दिवशी आपल्या सर्वांना माहिती आहे हनुमंत महाराज मारुतीराया पृथ्वी तलावरती सूक्ष्म रूपाने वास करतात आणि ते कधी आपल्याला तथास्तु म्हणतील हे तुम्ही आम्ही कोणीच सांगू शकत नाही. म्हणून आपल्याला शनिवारीच उपाय करायचा आहे. आणि शनिवार हा दिवस असा आहे की जे काही तांत्रिक मांत्रिक ज्योतिषशास्त्राचे जे काही उपाय आहेत ते उपाय करण्यासाठी शनिवार हा दिवस समर्पित आहे. म्हणून हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू आणि एक अर्धा ग्लास पाण्याने भरलेला घ्यायचा आहे. नंतर ना हे लिंबू तुम्हाला स्व-, स्वतःच्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुमच्या देवघराच्या समोरच बसायचं आहे. देवघराच्या समोर बसून तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला ते लिंबू उजव्या हातावर ठेवून पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम हन हनुमंताय नमः, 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 ओम हन हनुमंताय नमः. या मंत्राचं तुम्हाला चौदा वेळा पठण करायचं आहे. पुन्हा सांगते, ओम हन हनुमंताय नमः या मंत्राचं चौदा वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. चौदा वेळा पठण केल्याच्या नंतर जी तुमची इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही करत आहात, तर ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. इच्छा म्हणजे काय, तर धन तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हावं किंवा पैसा पाणी तुमच्याकडे जास्त यावं, लोक कस्टमर जे आहेत ते तुमच्याकडे आकर्षित व्हावे, हे जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. आणि हे बोलून झाल्याच्या नंतर ना हे जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला काय करायचं आहे, त्या पाण्याच्या ग्लासमध्ये टाकायचं आहे. टाकल्याच्या नंतर ना व्यवस्थित सेफ अशा ठिकाणी तुम्हाला हे ग्लास ठेवून द्यायचा आहे. ज्या ठिकाणी तुमचा हात लागणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. हे ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जवळपास तुमच्या जवळपास जिथे हनुमान महाराजांचं मंदिर असेल तेथे जायचं आहे. तेथे जाऊन एकदा प्रार्थना करायची आहे आणि तेथे एकदा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. आणि तुम्ही हा जो उपाय केला आहे हा हनुमान महाराजांना सांगायचा आहे की माझं या उपायाचं फलित मला मिळू दे, माझा हा उपाय जो आहे हा लवकर मार्गी लागू दे किंवा लवकर कामी येऊ दे असं बोलायचं आहे. आणि बोलून हनुमान चालिसा म्हणून तेथेही जो मंत्र सांगितला ओम हन हनुमंताय नमः या मंत्राचं चौदा वेळा पठण करून तुम्हाला तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी यायचं आहे. आता ताई हा ग्लास जो आहे तो कोठे ठेवायचा, तर जिथे तुमचा उद्योग व्यवसाय आहे तेथेच तुम्हाला हा ग्लास ठेवायचा आहे. उद्योग छोटा मोठा कोणताही असू द्या, तेथेही तुम्ही हा उपाय करू शकता. रोज तुम्हाला या ग्लासमधलं पाणी चेंज करायचं आहे. त्या ग्लासमधला लिंबू बाहेर काढायचा, एखादा प्लेटमध्ये ठेवायचा. ते पाणी तुमच्या दुकानाच्या बाहेर जी अंगण आहे किंवा जो मोकळा पेस आहे, समजा रस्ता जरी असेल तर ते रस्त्यावरती फेकायचं. ग्लास स्वच्छ धुवायचं, पुन्हा अर्धा ग्लास पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आणि पुन्हा हे जे लिंबू आहे हे ते त्यामध्ये टाकायचं. चौदा वेळा पुन्हा ओम हन हनुमंताय नमः या मंत्राचं पठण करायचं. एकदा हनुमान चालिसेचं पठण करायचं आणि धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. अशा प्रकारे तुम्हाला आठ दिवस पुढचा शनिवार येतपर्यंत हा उपाय करायचा आहे. आता आठ दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, तर त्यातील जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला हनुमान महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमान महाराजांना अर्पण करायचं आहे. आणि ते पाणी जे पाणी तर तुम्ही अंगणात किंवा जे काही तुमचा उद्योग व्यवसाय आहे त्याच्या बाहेर टाकणार आहात. या आठ दिवसामध्ये तुम्हाला इतका बदल होताना दिसेल, तुमचा उद्योग व्यवसाय इतका छान प्रकारे चालताना दिसेल की तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई खरंच हा जो उपाय आहे हा खूप प्रभावी ठरला, या उपायाने आम्हाला खरंच खूप छान अनु अनुभूती आली. फक्त आठच दिवसातून तुम्ही अनुभव घ्या आणि काय बदल होतो हा निश्चित कमेंट्समध्ये सांगा. पुढच्या आठ दिवसांसाठी तुम्ही पुन्हा जो शनिवार येणार आहे, ज्या शनिवार तुम्ही लिंबू वाहणार आहात त्या शनिवारपासून पुन्हा नव्याने हा उपाय करू शकता. तुम्ही कंटिन्यू वर्षानुवर्ष जरी हा उपाय केला तरीही काही हरकत नाही. खूप छान, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. निश्चित करून पहा. अगदी शून्य, ज्याच्याकडे काहीही नव्हतं असा व्यक्तीही कोट्यधीश या उपायामुळे होतो. फक्त उपाय करताना जे काम आहे हे काम करत राहायचं आहे, कामाचं स्पीड वाढवायचं आहे. त्याचप्रकारे जे तुम्हाला मी मंत्र सांगितलं हा मंत्र रोज पठण करायचा आहे चौदा वेळा आणि एक वेळेस हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे आणि रोज तुम्हाला पाणी बदलायचं आहे. ते लिंबू पुढच्या शनिवारी मंदिरात नेऊन हनुमान महाराजांना अर्पण करायचं आहे. समजा एखाद्या शनिवारी तुम्हाला मंदिरात जायला नाही जमलं किंवा पिरियड प्रॉब्लेम काही जरी असेल तर काही हरकत नाही, तुम्ही ते जे लिंबू आहे ते पुन्हा तेच जरी वापरलं, व्यवस्थित असेल तेच जरी वापरलं तरीही चालेल, काही हरकत नाही. समजा एखादी महिला भगिनी आहे, तिला पिरियड वगैरे आलं तर ताई काय करायचं, काही हरकत नाही. तुमच्या घरात तुमच्या उद्योग व्यवसायात तुम्हाला जे हेल्पर आहेत त्यांच्याकडनं जरी तुम्ही पाणी वगैरे बदलून घेतलं तरीही चालेल, किंवा घरातील एखादा व्यक्ती असेल, अगदी लहान मूल म्हणा किंवा कोणीही असो घरातील, त्यांच्याकडनं जरी तुम्ही करून घेतलं तरीही चालेल. फक्त पाणी रोज बदलायचं आहे एवढं मात्र लक्षामध्ये ठेवा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका, अनुभवही शेअर करायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहिलाही विसरू नका. ओम हन हनुमंताय नमः असं लिहिलाही कमेंट्समध्ये विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी, हनुमान महाराजांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.